नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपल्याला आज पाहायला मिळत आहे की अर्जुन आजीवरती राग भरून गेलेला असतो. आता तो तिला सांगून गेला आहे, मी तुझ्याशी बोलणारच नाही. आजीला खूप टेन्शन आलेलं असतं की माझा नातू माझ्याशी बोलणार नाही. सायली आजीची समजूत काढण्यासाठी तिच्याकडे येते. आजीला म्हणते, आजी माझ्याकडे एक युक्ती आहे, आपण ती करायची का? तुम्ही ना आजारी पडण्याचं नाटक करायचं, हे आले की तुम्ही असं सुरुवात करायची, माझं दुखतंय, मग त्यांचा जीव तुमच्यावरती किती आहे सगळ्यांना माहिती आहे ना, मग ते लगेच घाबरतील आणि लगेचच तुमच्याकडे येऊन तुमची चौकशी करतील, तुमच्याशी बोलायलाही सुरुवात करतील आणि ते लगेच तुमच्याशी बोलायला लागतील. आपली ही युक्ती उपयोगात पडेल. आजी म्हणते, हो असं केलं तर होऊ शकतं, याच्या आधीही मी केलेलं आहे. आजीला ती तेच म्हणते, हो ना, तुमची नाटकं पहिलीही झालेली आहे, याचा अर्थ आत्ताही तुमचं नाटक उपयोगातच येईल. तेव्हा ती म्हणते, माझं नातू माझ्याशी बोलणार असेल तर मी काहीही करायला तयार आहे, फक्त त्याने माझ्याशी बोलायला हवं. मग ती म लगेच युक्ती काढते आणि हे आले अरे आले, लगेचच आपण माझं दुखतंय माझं दुखतंय म्हणून सुरुवात करायचं आणि ते घाबरतील लगेच, पूर्ण आजी तुला काय झालं म्हणत तुमच्याकडे येतील. मग ती म्हणते, हो चालेल, असंच करूया, आता आपण दोघी मिळून हे नाटक करूया आणि तू माझी साथ दे हं त्याच्यामध्ये, असे आजी बोलते आणि एकमेकींना टाळी देणार. लगेचच आजीला आठवतं आणि आजी हात मागे घेते आणि लगेच म्हणते, चल तो आला की मला सांग, मग मी हॉलमध्ये येऊन नाटक सुरू करेल. आणि दोघींमध्ये तिथे चर्चा झालेली असते. आता इकडे एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट, प्रिया थेट महिपतसमोर टेबलावर पायावर पाय चढवून बसलेली. तिच्यासमोर साक्षी तिचा मोबाईल घेऊन येते आणि तिला म्हणते, प्रिया हा video डिलीट कर. नागराजही तिच्याकडे पाहत असतो रागारागाने. प्रिया मात्र डिम्म, ती तिच्याकडे बघते आणि म्हणते, काय नागराज सर, तुमच्या मुलीला ना अजिबातच वळण नाही, तिला ना साधं तुम्ही असे छोटंसं सॉरी म्हणायला सुद्धा शिकवलेलं नाही, अशी कधी पद्धत असते का? प्लीज म्हणावं मग मी डिलीट करेल video. तेव्हा साक्षीला इतका राग येत असतो, नागराजही तिच्याकडे रागारागाने पाहत असतो, कारण सगळ्यांचा खूप संताप झालेला आहे प्रियावरती. पण काळजावर दगड ठेवून साक्षी तिला पुन्हा म्हणते, प्लीज video डिलीट कर. तरीही तयार होत नाही आणि लगेचच प्रिया म्हणते, अजून थोडंसं प्रेमाने बोलली तर मी विचार करेल, असा हार्श वर्ड नाही यूज करायचं, तुझं काम आहे ना, थोडं एकदा परत चांगलं प्रेमाने. मग स्माईल करत साक्षी तिला म्हणते, प्लीज video डिलीट कर. असं म्हटलं म्हणते, व्हेरी गुड, अशी गुड गर्ल बनायचं आणि मग मी तुझं काम करेल, त्यात काय एवढं. असा मोबाईल घ्यायचा, लगेच डिलीट करायचं, झाला एकदाचा मोबाईलमधनं video डिलीट. आता कसं रिलॅक्स अँड चिल मारा.
कोणी काही टेन्शन घेऊ नका, video डिलीट झालेलाच आहे असं म्हणत ती लगेच नागराजकडे पाहू लागते. नागराज तिला म्हणतो, तुझी जीभ खूप चुरूचुरू चालते आणि तुझं डोकं तेही खूप जोरात चालायला लागलं आहे. ती म्हणते, आता काय करू, माझा मेंदू ना हल्ली खूप पटपट सळसळ चालतो आणि त्याला काही विलाज नाही माझ्याकडे, जीभही माझी चुरूचुरू त्याच्यामुळे चालायला लागली. त्याच्यावरती काही विलाज असेल तर मला नक्की सांगा, मी नक्की ट्राय करेल माझ्या मेंदूला कमी चाल सांगायला, हो की नाही? म्हणजे कसं, पण ना माझा एक प्रॉब्लेम आहे, माझ्या मोबाईलमधनं video डिलीट झाला आहे, पण ना माझ्याकडे आठ ते नऊ डिवाईज असतील ज्यांच्यामध्ये हा video डि डिलीट नाही झालेला अजून, त्याच्यात सेवच आहे. माझ्यावरती कोणी हल्ला केला, माझ्या जीवाला जर काही झालं तर मग ते डिवाईज रविराज, अर्जुन किंवा पोलीस वगैरे ओपन करून बघतीलच. तेव्हा मला ह्या प्लॅनमधनं बाहेर काढायचा किंवा माझ्या हल्ला करण्याचा विचार करायचा नाही. आणि लगेचच महिपत तिला धमकी देत असताना ती पुन्हा आठवण करून देते, माझ्याकडे इतकं काय काय आहे ते सगळं काही पोलिसांकडे जायला एक मिनटंही लागणार नाही, तेव्हा माझ्या केसालाही धक्का लागतं कामा नये. ते काय आहे ना, माझा मेंदू ना खूपच जास्त चालतो हल्ली, त्याला ना माझ्याकडे विलाजच नाही, असंही प्रिया महिपतला सांगत असते. आणि सगळ्यांचा संताप झालेला असतो प्रियाविषयी, पण आता तिला सहन करावं लागणार, तिच्याकडे खूप मोठा पुरावा आहे ना व्हिडिओचा. मग ती जे बोलेल ते सगळं काही सहन करायचं. ती महिपतकडे जाते, त्याच्याच तोंडासमोर उभी राहते आणि त्याला सांगते, त्याचं काय आहे तुम्हाला ना आठवण करून देते, तुमच्या मुलींनी खून केलेला आहे खून, आणि त्याची ना मी साक्षीदार आहे ना, मग साक्षीदाराला माफीचा साक्षीदार म्हटल्यानंतर काय थोडीशी शिक्षा होते, जास्त नाही हां, झाली तर झाली, ती मी सहन पण करेल, पण तुमच्या मुलीने खून केला आहे मग तिला एवढी एवढीशी शिक्षा नाही होणार, तिला डायरेक्ट फाशी, फाशीची शिक्षा होईल तुमच्या मुलीला, अशी आता आठवण करून देते प्रिया महिपतला. तेव्हा ना तुम्ही सगळ्यांनी लायकीत राहायचं, माझ्यासमोर लायकीच्या बाहेर जायचं नाही, असं प्रिया महिपत, नागराज आणि साक्षीला सांगत असते डोळ्यात डोळे घालून. आणि मग ती नंतर नागराजला म्हणते, काका आपल्याला उशीर होतोय, बाबा घरी वाट पाहतील, चला बरं. तितक्यात कॉफी घेऊन नोकर येतो. कॉफी तुझ्या मालकालाच दे, तुझ्या मालकासारखी पानचट कॉफी त्यांनाच पिऊ घाल, मला तर नाही प्यायची बुवा, चला आपल्याला उशीर होतोय काका, नाही तर माझे बाबांना खूप रागवतील माझ्यावरती, घरी जायला हवं, असं म्हणत ती लगेच तिथून निघते आणि नागराजला नागराजलाही घेऊन जाते.
इकडे साक्षीचा आणि महिपतचा संताप होत असतो, हिला किती दिवस सहन करावं लागेल म्हणून. घरी ना अर्जुन आलेला असतो. तो सायलीला मिसेस सायली मी आलोय असं म्हणतो. लगेचच सायली त्याला म्हणते, आजी हे आले आहे, मी बाहेर जाते, तुम्ही ना व्यवस्थित नाटक करा बरं का, मी मी तोपर्यंत जाते. आणि ती लगेच अर्जुनच्या समोर जाऊन उभी राहते. अर्जुनला चिडून बोलते, एवढं जोरात ओरडायची काही गरज नाही, एक हाक मारली का मी लगेच येते, मी काही घर सोडून कुठे परदेशात नाही राहत, एवढा सायली सायली हाका मारून राहिले. आणि मग ती तो तिला म्हणतो, मी एकदाच हाक मारली, माझ्यावर इतकी काय चिडत आहेस तू, काय कारण रागवण्याचं? तेव्हा ती म्हणते, बघा तुमच्यावर मी एकदा चिडले, मा तुम्ही काही चूक केली नसताना तर तुम्हाला कसं वाईट वाईट वाटलं का मी तुझ्यावर चिडले, आणि तुम्ही पूर्ण आजीवरती त्यांची काही चुकी नसताना सकाळी इतकी चिडून गेले आणि तिला एवढंही बोलले की मी तुझ्याशी बोलणार नाही, बिचारीला किती वाईट वाटलं असेल. मग अर्जुन म्हणतो, अच्छा तर हे कारण आहे तुझं चिडण्याचं, तुमची काय युती झाली आहे? ती म्हणते, युती वगैरे काही नाही, मला पूर्ण आजीची काळजी वाटते, तुम्ही असं निर्णय घ्यायला नको होता. तितक्यात कल्पनाही म्हणते, खरंच तू ना खूपच हार्श वागला आजीसोबत. तेव्हा तो सांगतो, तुम्हाला नाही वाटत का आजी तन्वीची बाजू घेऊन चुकीचं वागते, तुम्ही का बरं तिची बाजू घेताय? तेव्हा आजी तिथे येते आणि म्हणते, जाऊ दे बाई, माझी बाजू कोणी घेऊ नका, भले माझा नातू माझ्यावर राग भरला, कितीही दिवस माझ्याशी नाही बोलला तरी मी सहन करेन, तुम्ही नका त्याच्याशी भांडू. असं आजी तिथे येऊन नाटक करायला सुरुवात करते. आणि ती अशी का बघते काय बोलते म्हणून अर्जुन तिच्याकडे टक लावून पाहतो. त्याच्या लक्षात येत आहे थोडं थोडं. ती रडत असताना लगेचच अश्विन म्हणतो, आजी मी आहे ना तुझं ना, तू काळजी करू नको. ती म्हणते, नको रे बाबा, मला आता जगण्याची इच्छाच नाही. लगेच का अश्विन तिला जवळ घेतो, तुझा डॉक्टर नातू असताना तू शंभर वर्ष जगशील, असं काही आप बोलू नको बरं दिवे लागण्याच्या वेळेला. प्रतापही तिला समजवत असतो, आई तू इथे जरा शांत बस, एवढी चिडू नको, रडू पण नको, जीवाची घालमेल होती आमच्या. पण आजी म्हणते, माझे नातू काय बाबा कधी माझ्याशी गोड बोलतील आणि कधी मला येऊन सांगतील मला तुझ्याशी कधीच बोलायचं नाही, बहुतेक ना माझा जीव असाच जाईल, माझे नातवंड माझ्याशी बोलणार पण नाही आणि मी अशीच देवाघरी निघून जाईल. असं म्हणत म्हणत आजी लगेच इमोशनल होते, रडायला लागते. रडता रडता आजी लगेच दम लागला म्हणून हप हपकायला पण लागते आणि तिला एवढा त्रास होतोय म्हटल्यावर प्रत्येकजण घाबरतो. पण अर्जुन ना थोडा तिच्याकडे टक लावून पाहत असतो, कारण त्याला माहिती आहे त्याच्या आजीचे ड्रामे नेहमीचे. इकडे रविराज ना वाट पाहतोय तन्वीची, अजून बाळा तन्वी आली नाही, काय करावं? सुमन तिला म्हण त्यांना म्हणते की काळजी करू नका, नागराज हे पण गेले आहे ना त्यां तिच्यासोबत, तिची खूप काळजी घेतील तिचे काका, आणि म्हणे आम्ही दोघंजणं फेरफटका मारून येतो म्हणजे तन्वीलाही जरा बरं वाटेल. पण अजून वापस आली नाही म्हणून रविराजला काळजी वाटत असते. तिनं हल्ली माझ्या डोळ्यासमोर नसली की माझा जीव घाबरा होऊन जातो.
आणि लगेचच तिकडनं तन्वी नागराज घरात येतात आणि लगेचच रविराज तिला म्हणतात, बाळा जास्त वेळ माझ्या डोळ्यासमोरून ना कुठे जात नको जाऊ, माझा जीव घाबरा होतो. एक तर तुझा video पाहिल्यापासून मला खूप भीती वाटते, तू जरा दिसली नाही ना लगेच माझ्या जीवाची घालमेल सुरू होऊन जाते. तेव्हा लगेचच ती तन्वी म्हणते, बाबा पण ना माझी एक शर्त आहे, मी कुठे जाणार नाही, तुम्ही ना माझ्यावर रागवायचं नाही इथून पुढे कधी म्हणजे कधी नाही, हो की नाही नागराज काका? आणि नागराज काका डोळ्यांनी हम्म असं करतो. आणि ती म्हणते, बाबा रोज रोज ना भाजी पोळी खाऊन मला खूप कंटाळा आला आहे, आज ना आपण हॉटेलमधनं काहीतरी मागवू क्या? मग ती हट्ट करते म्हटल्यानंतर रविराज म्हणतो, हो चालेल, तुला जे पाहिजे ते तू मागव. आणि ती म्हणते, काकांना माझी खरंच रस्त्याने पण खूप काळजी घेत होते बरं का, मला काही झालं रे झालं का काका माझ्यासमोर लगेच माझी रक्षणासाठी येत होते, तुम्ही ना अजिबात काळजी करायची नाही मी काकांसोबत कधी कुठे गेले तर. आणि र रविराज म्हणतो हो हो. आणि नागराजही तिच्या होला हो करत असतो. इकडे ना लगेचच र तन्वी म्हणते, काका प्लीज आपल्याला जेवायचं आहे, लवकर माझ्या आवडीची भाजी ऑर्डर करा ना, आपल्याला सगळ्यांना जेवायला वेळ पण होत आहे. रविराजही म्हणतो, बाळा तू ना हातपाय धुवून घे आणि मग जेवायला ये, तोपर्यंत तू केलेली ऑर्डरही येऊन जाईल. नागराज तेवढी ऑर्डर पटकन कर बरं. लगेच काका मी आले हं हातपाय धुवून, तुम्ही पटकन ऑर्डर करा, मी ना लगेचच जेवायला येईल. सुमनही म्हणते, अहो दहा पंधरा मिनटात जरा पटकन ऑर्डर करा, म्हणजे आपल्या सगळ्यांना जेवायला मी घेऊनच येते. इकडे आजीची ना व्यवस्थित नाटकं चालू आहे, तिचं दुखतंय असं ती ॲक्टिंग करून करून सांगते. रडता रडता एवढंही बोलत असते की माझे नातवंड माझ्याशी बोलले नाही आणि मी अशी जीव सोडला तर देवाला मी काय सांगू, माझा नातू माझ्यावर राग भरला, मी त्याच्याशी बोललेच नाही, न बोलताच आले. सगळेजण आजीला म्हणतात, अगं आजी असं बोलू नको ना. अस्मिताही चिडते आणि म्हणते, आजी मी तुझ्यावर किती प्रेम केम करते, असं बोलू नको, मला खूप भीती वाटते, तुझी तब्येत खराब होईल, रडू नको. पण आजी रडतच असते. आजीचं रडता रडता दम लागतो, ती लगेच छातीवरती पण हात ठेवते आणि खूप दुखते म्हणून कळवळू लागते. लगेचच सायली त्यांना म्हणते की अश्विन भाऊजी बघा ना यांना काय झालंय, पटकन चेक करा ना. मग अश्विन आजीला सांगू लागतो, आजी तू ना दीर्घ श्वास घे, असा मोठा श्वास घे आणि असं सोड, असं सांगू लागतो. आणि विमलला तो म्हणतो की माझी बी पीची चेक करायचं मशीन घेऊन ये, आजीची ना आपण बी पी चेक करूया, आजीला गोळी पण चालू आहे ना, त्याच्यानुसार आपल्याला कळेल आजीला ॲडमिट करायचं, ॲम्ब्युलन्स बोलवायची, काय करायचं म्हणून. लगेच सायली ॲम्ब्युलन्स म्हणल्यावर नको नको आजीला बरं वाटेल ना, अहो तुम्ही आजीशी बोला ना म्हणजे आजीला लवकर बरे वाटेल. आता हे सगळं ना अर्जुन टकलावून पाहत असतो. सायली ना डॉक्टरला चेकही करू देत नसती, ॲम्ब्युलन्सही बोलवू देत नसती आणि ते सगळं पाहून त्याला लगेचच कळतं की आजीच्या या प्लॅनमध्ये शंभर टक्के सायली आहे. आणि ना ह्या वेळेला सायली रडत नाही, ना तर सायलीला रडायला पण येतं ना.
प्रतापही म्हणतो तो म्हणत असतो, बघ बाबा काळजी घे, नाही तर आपण लगेच आजीला ना ॲम्ब्युलन्स बोलवू आणि ॲडमिटच करायला घेऊन जाऊ. ॲडमिट म्हटलं लगेच आजी सायलीकडे पाहते, ॲडमिट, मग ती लगेच खुणवते. अश्विन ना चेक करायला मशीन घेऊन येतो, तेव्हा लगेच सायली ते मशीन वगैरे गुंडाळते आणि म्हणते नाही चेक नाही करायची बी पी, आजीला बरं वाटेल हे जर आजीशी बोलले तर. आजी रडत असते, माझा नातू माझ्याशी बोलत नाही, मी जगून काय करू. सायली लगेचच चिडते अर्जुनवरती, अहो तुम्ही असं काय करता, तुमचं काळीज का दगड आहे दगड, आजीला इतका त्रास होतोय, तुम्ही बोललं तर आजीला बरं वाटेल ना, आणि तुम्ही तिच्याशी बोलत नाही. प्रतापही अर्जुनवर चिडतो, अर्जुन बस झालं ना तुझं, माझ्या आईला जर काही झालं तर मग मी तुलाही माफ करणार नाही, चल बरं माफी माग, बोल बरं आजीशी. सगळेजण अर्जुनला बोल बोल म्हणतात, अर्जुनचं कानच दुखायला लागतो, तो म्हणतो सगळेजण शांत राहा. पण अस्मिता म्हणते जर आजीला काही झालं तर मी तुझ्यावर खूप राग होईल, पटकन बोल बरं आजीशी. आज त्याचा हात खेचून आजीसमोर त्याला घेऊन येते. आजीसमोर मग अर्जुन उभा राहतो. अर्जुन म्हणतो बहुतेक आजीला ना खूपच जास्त त्रास होत आहे, चला बरं आपण सगळेजण आजीला ना गाडीतनं डॉक्टरकडे घेऊन जाऊया. सायली लगेच मध्येच येते आणि अर्जुनचा हात सोडवते आणि म्हणते नाही नाही तुम्ही जर बोलले ना आजीला लगेच बरं वाटेल, काही गरज नाही त्यांना दवाखान्यात नेण्याची. अर्जुन सायलीला म्हणतो इतकं काही झालं तुझ्या डोळ्यातनं एक थेंबही येत नाही न, दरवेळेला तर तुझ्या डोळ्यातनं इतके पटपट पटपट अश्रू पडत असतात, नक्की आजीचं दुखतंय ना. ती म्हणते एवढं दिसत नाही का तुम्हाला किती दुखतंय आजीला. आजी लगेच आ हा करत करत पुन्हा ओरडायला लागते आणि दुखते म्हणून हातही ठेवून छातीवर रडते. मग अर्जुन सायलीला म्हणतो हो हो ठीक आहे मी आजीशी बोलतो. आजीचा हात हातात घेतो आणि म्हणतो बीपीचं मशीन आणा बरं, मीच चेक करतो बीपी. तेव्हाही सायली ते बीपीचं मशीन घेते, परत वापस विमलकडे देते, नाही नाही काही गरज नाही चेक करायची. मग लगेचच अर्जुन म्हणतो एक काम करूया आपण, आजीला ना हॉस्पिटललाच घेऊन जाऊया. आजीचा हात धरून सगळेजण उठवण्याचा प्रयत्न करतात. आजी उठून उभी राहते, पुन्हा खाली बसते आणि म्हणते नको नको माझा जीव जाईल ते ह्या घरातच जाईल, मी ह्या घरातच माझा शेवटचा श्वास सोडल, मला काही हॉस्पिटलमध्ये जायची जायची गरजच नाही, असं बोलू लागते. आणि अर्जुन म्हणतो गाडीतनंच नेऊया ना, ॲम्ब्युलन्स नको, पण गाडीतनं पण नको, जर म्हातारीला गाडीमध्ये गाडी आपटली खड्ड्यात तर काही झालं तर, असं म्हटलं म्हटलं आजी लगेच चिडते, काय रे म्हातारी कोणाला म्हणाला, म्हातारी असेल तुझी आजी, असं म्हटल्यानंतर <laughs> लगेचच सायली म्हणते अरे देवा सगळ्यांना कळलं. प्रताप म्हणतो आई तू कधीशी नाटक करत होती का याचा अर्थ, आम्ही सगळेजण किती घाबरलो. ती म्हणते नाटक, हा मला म्हातारी म्हणाला. मग कल्पना म्हणते अच्छा तर तुम्ही नाटक करत होतात, तुमच्या नाटकात कोण कोण सामील होतं. आणि लगेचच अर्जुन म्हणतो मला ते नाटक आजीचं पहिलेच कळलं होतं. आणि ह्या वेळेला आजी नाटकात एकटी नव्हती हां, आजीसोबत एक व्यक्ती पण होती, ज्या व्यक्तीला अजिबातच ॲक्टिंग जमत नाही. तिच्यामुळंच सगळ्यांना कळलं की हे ॲक्टिंग चालू आहे. मग अर्जुन सायलीकडे जातो, सायलीकडे पाहतो, हसतो, तिला धरून आणतो, आजीसमोर उभं करतो. आजीला ह्या वेळेला नाटकात जोडी आजीची नातसून होती. अश्विन म्हणतो, तू कसं काय ओळखलं आजी नाटक करत आहे, आम्ही सगळे तर किती घाबरलो होतो. चैतन्य म्हणतो, बघ बघ, त्याच्या बायकोची खोडी त्यालाच माहिती बुवा, त्याला त्याच्या बायको इतका जीव आहे, सगळं त्याला ओळखायला येतं. अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोला अजिबात ॲक्टिंग जमत नाही, तिची ॲक्टिंग चांगली नव्हती म्हणून आजीचा डाव फसला. सगळे जण हसायला लागतात. आजी आणि सायली म्हणते, आपण एवढा प्लॅन केला आणि तो काहीच कामात आला नाही. मग प्रताप म्हणतो, आजी तू हे सगळं का केलं गं? तेव्हा आजी सांगू लागते, माझा नातू माझ्याशी बोलत नाही, माझा जीव काय म्हणत असेल, मला असं झालं होतं काय करू म्हणजे अर्जुन माझ्याशी बोलेल, मला ना त्याचं हे रुसवा फुगणं फुगणं अजिबात आवडत नाही, तो जर माझ्याशी बोलला नाही तर माझा दिवसच खराब जातो बुवा, असं म्हणत असते आजी. मग अर्जुन लगेचच आजीला म्हणतो, आजी इकडे बघ माझ्याकडे. आजीजवळ जातो, आजीचा हात हातात घेतो आणि तिला सांगू लागतो की माझा ना सगळ्यात जास्त जीव तुझ्यावरती आहे, तुझ्यावर मी किती रागवलो रुसलो तरी मी तुझ्याशी जास्त वेळ अबोला नाही धरू शकणार. सगळ्यात जास्त या जगात मी जर कुणावर प्रेम करत असेल ना तर आजी ती फक्त तू आणि तूच आहे, असं म्हणत आजी आजीला तो लगेचच जवळ घेतो, तिला मिठी मारतो. पुढे आपल्याला असंही पाहायला मिळतं की आजीने सायलीची माफी मागितली, मी तुला ह्या घरात राहू देऊ नये म्हणून किती त्रास दिला, काय काय बोलली, पण तू ना खरंच खूपच समजदार होती, तू ह्या घराला तुटू दिलं नाही, तुझा संयम सोडला नाही, रीतसर वागली, तू कधीही तुझी रीतही सोडली नाही, एकदम हुशार आहेस तू, असं म्हणत आजी तिचं कौतुक करते आणि आत्तापर्यंत माझ्यामुळे तुला या घरात त्रास झाला त्याच्यासाठी मला माफ कर असंही आजी बोलत असते. सायली त्यांचा हात पकडते, तुम्ही मोठे आहात, माझ्याशी अशी माफी मागू नका असंही बोलते. तेव्हा आजी सगळ्यांसमोर म्हणते, आज मी ह्या घरातली मोठी म्हणून एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे ह्या घराची सगळी जबाबदारी नातसून म्हणून मी तुझ्या हातात सोपवणार आहे. मी तुझ्यावरती खुश आहे, खरंच तू खूपच समजदारी आहे, म्हणून आजपासून ह्या सगळ्या घराची जबाबदारी तू घ्यावी अशी ही माझी इच्छा आहे, असं म्हणत आजी कमरेच्या किल्ल्या काढते आणि सायलीच्या हातात देते. सायलीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि ती लगेचच अर्जुनकडे पाहते. अर्जुनलाही विश्वास होता एक दिवस असा उगवेल ज्या दिवशी आजी स्वतःहून सगळी जबाबदारी घराची सायलीच्या हातात देईन, आणि तो दिवस उगवलाही. सायलीने अखेर आज आजीचं मन जिंकलं. हे पाहून अर्जुनलाही खूप आनंद होत असतो, सायलीलाही रडायला येत असतं. पुढे ना जे काही होईल ते पाहणं खूपच मजेशीर ठरणार. आता तर ह्या नातसुनांची आणि आजीची जोडीही जमलेली आहे. तेव्हा आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर घेऊन येऊ शकतो. तेव्हा आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.